Hello friends, welcome to Reasoning with Sandip Sir. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 7 मार्च, आजचा दिनविशेष. या ठिकाणी सर्वात आधी आपण पाहणार आहोत की 7 मार्च रोजी झालेल्या घटना. या ठिकाणी पहिली घटना आहे ती म्हणजे 1771 हैदर आणि मराठे यांच्यात मोती तलावाची लढाई झाली. त्यानंतर मित्रांनो, दुसरी घटना आहे 1876 अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांना टेलिफोनचे पेटंट मिळाले. त्यानंतर तिसरी घटना आहे ती म्हणजे 1936 दुसरे महायुद्ध, वर्सायचा तह धुडकावून जर्मनीने हायलँडमध्ये सैन्य घुसवले. त्यानंतर चौथी घटना आहे मित्रांनो ती म्हणजे 2009 केपलर स्पेस ऑब्झर्वेटरी या संशोधन संस्थेची स्थापना. त्यानंतर मित्रांनो, पाचवी घटना आहे 2024 स्वीडन अधिकृतपणे नाटोमध्ये सामील झाला आणि त्याचा 32वा सदस्य बनला. चला मित्रांनो, पाहूया 7 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. या ठिकाणी पहिले येणार आहेत ते म्हणजे 1508 हुमायून म्हणजे दुसरा मुघल सम्राट. त्यानंतर 1765 निसोफोरे नाईपसे फोटोग्राफीचे शोधक यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो, 1792 Sir John Williams Herschel British गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ तसेच रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे संस्थापक यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो, 1849 ल्युथर बरबँक महान वनस्पती तज्ञ यांचा जन्म. त्यानंतर मित्रांनो, 1918 स्नेहलता दत्तात्रेय दसनूरकर मराठी साहित्यिक यांचा जन्म. चला मित्रांनो, पाहूया पुढे. 1955 चित्रपट अभिनेते अनुपम खेर यांचा जन्म. चला मित्रांनो, पाहूया पुढे 7 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. या ठिकाणी पहिले येणार आहेत मित्रांनो ते म्हणजे 1647 दादोजी कोंडदेव छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु यांचे निधन. चला मित्रांनो, पाहूया पुढे. 1922 गणपतराव जोशी रंगभूमी नट यांचे निधन. त्यानंतर 1952 परमहंस योगानंद तत्वज्ञ यांचे निधन. त्यानंतर 1961 पंडित गोविंद वल्लभ पंत भारतरत्न यांचे निधन. त्यानंतर मित्रांनो, 1974 टी. टी. कृष्णमाचारी माजी अर्थमंत्री यांचे निधन. त्यानंतर मित्रांनो, 2012 रविशंकर वर्मा संगीतकार यांचे निधन. चला मित्रांनो, पाहूया आजचा शिवदिन विशेष. या ठिकाणी बघा, 7 मार्च इसवी सन 1647 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आपले छत्रपती शिवराय हे अवघे 17 वर्षांचे असताना तोरणा हा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. जय शिवराय मित्रांनो. पहा, या ठिकाणी आपला हा आजचा दिनविशेष संपलेला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, असा रोजचा दिनविशेष पाहण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video, friends.